नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय Swaraj live.
ध्रुव प्रतिष्ठानच्या वतीने विध्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. भोर तालुक्यातील टिटेघर येथील ध्रुव प्रतिष्ठान एक वंचित शिक्षण व समाज विकास प्रकल्प आयोजित राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंतीचे औचित्य साधून अनाथ, गरीब, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, प्रशिक्षण प्रमाणपत्र व शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम टिटेघर येथील कैलासवासी अण्णासाहेब पाटील सभागृह येथे दिनांक 26 जून रोजी पार पडले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्राचे लाडके शाहीर रंगराव पाटील यांचा शाहिरीबाज पोवाड्याचा कार्यक्रम झाला. तसेच प्रमुख वक्ते म्हणून पाटोदा गावचे आदर्श सरपंच व ग्रामविकास तज्ज्ञ सन्माननीय भास्करराव पेरे पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या गावातील ग्रामपंचायत विषयी माहिती देत इतर ग्रामपंचायतने देखील आपली ग्रामपंचायत कशी सुधारेल याविषयी मार्गदर्शन दिले व ध्रुव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजीव केळकर यांचे आभार मानले. भास्कर पेरे पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त केली आणि राजीव केळकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना आपण आपल्या नावाचा कोठेही उल्लेख न करता ध्रुव प्रतिष्ठान कसे मोठे होईल यासाठी गेली 24 वर्षे काम करत असून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम देखील राबवत असून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यासाठी मला बळ मिळत आहे, असेही त्यांनी मनोगतात व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल दानवले यांनी केले तर आभार राजीव केळकर यांनी मानले. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती गटविकास अधिकारी किरणकुमार धनावडे, बापू आवाळे, पंडित गोळे तसेच टिटेघरचे सरपंच शशिकला नवघने, उपसरपंच शंकर सणस, केंद्रप्रमुख अंजना वाडकर, समीर घोडेकर, माऊली बदक यांच्यासह प्राथमिक व माध्यमिक शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी वर्ग आणि पंचक्रोशातील ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली होती. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.